नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. जसं गणपतीमध्ये माहेरवाशिणींना माघारी जाण्याची पद्धत कोकणात आहे, तसं शिमगोत्सवाला देखील आहे. तर मी आहे ना आज शिमग्यासाठी माझ्या आत्यांकडे जातोय, त्यांना माघारी. सोबत आई आहे.
होय.
सोनाली, तू येतेस काय? सोनाली नाही येते.
<laughs>
आणि विया खेळते. विया बदमाश झाली आहे, मोठं मोठं चप्पल घालायला लागली आता.
बाय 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 चप्पल.
आहे काय घेतलं साकांसाठी?
हं, आ. काय घेतलंय आता?
पुढे घ्यायचे.
काय पुढे घ्यायचे आता, पीठ न्यायचं.
पहिल्यांदा काय भाकरी न्यायची हो. हां, पूर्वी भाकरी बिकरी भाजून पण न्यायचे.
अं, भाकरी पण पहिली पहिली एकदम भाकऱ्या भाजून नेत दोन माघारी.
बरोबर
आता मग नंतर पीठ पण अं, नेतात.
बरोबर. तर आता काय पुढे घ्यायचे आपण.
आता पुढे घ्यायचं ना जायचं माघारी घेऊन पण पाय वलडून यायचं.
चला सोनाली, जाऊन आलो. सोनालीच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत बघा, झोप आली तिला. चला,
बघ बघ बघ, अगं चप्पल बघ केवढ्या उचलतं.
हे बघा चप्पल. ए कुठे निघालीस? बाबांच्या चप्पल आहे त्या. निघले निघले, कुठे निघले? चला, गावाकडचं असं कडक उन्हाचं वातावरण, या उन्हातूनच आपण निघतोय. बरं, आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन. काय होतं शाळेत ग?
जागतिक महिला दिन.
म्हणून साडी नेसून गेलेलीस. चला, तर शाळेतून तनू आली आहे. सगळ्यांनाच जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला निघूया. चला मंडळी, आता आपण आहे ना आपल्या घरातून निघालो आहे. आता थेट पोहोचतोय आपण. पहिला आपण कुठे जाऊया? किंजळकरवाडीत जाऊया. त्याच्यानंतर धुलपवाडीतले आत्या आहे, कडवई किंजळकरवाडी आणि कडवई धुलपवाडीमध्ये. त्यानंतर आरवलीमध्ये जाऊया. सकाळी सकाळी आम्ही मोठ्या आत्याकडे जाऊनच आलो. सो आजचा दिवस माघारपणाचा. बरं, दुसरं एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिवस, आणि त्याचबरोबर माझ्या लग्नाचा वाढदिवस देखील आहे. आठ मार्चला माझं लग्न झालं होतं आणि आज मी आहे ना सोनालीला असं दाखवलंय की मला आठवणीत नाही आहे तो दिवस. सोनालीच्या चेहऱ्यावरची नाराजी तुम्ही बघितलीच असेल. सो आता तिला थोडंसं सरप्राईज देऊ आपण संध्याकाळी केक वगैरे नेऊन. सो आज थोडंसं माघारी जातोय आत्याला आणि त्याचबरोबर माझ्या लग्नाचा पण वाढदिवस आहे. आणि संध्याकाळी बघू आता कसं काय नियोजन होतं ते, केक वगैरे घेऊन जाऊ आणि सोनालीला सरप्राईज देखील देऊ. पण त्या अगोदर सगळ्याच आत्यांकडे जाऊन यायचं आहे. चला, आमचा रोड बघा, तुरळ हरेकरवाडीत येणारा. फायनली आपण व्हिडिओमध्ये सांगून सांगून रोड झालेला आहे. चला आता भेटतो कडवई किंजळकरवाडीतच. आई पुढे वगैरे घेतलेस ना? दुकानावर घ्यायचे. बरं, चला मंडळी, आपल्या किंजळकरवाडीतल्या आत्याच्या घरी पोचलोय. नुकतंच आत्याच्या नातवांचं लग्न झालंय, त्याच्यामुळे मंडप वगैरे बघा, हे सगळे शेड वगैरे पाहायला मिळतंय. चला दरवाजा बंद आहे, आतमध्ये जाऊया. चला मंडळी, आत्याला आता भेटून आपण निघतोय. रवी दादा चल, आता आपण जातोय धुलपवाडीमध्ये आणि नंतर मग यांच्या आईकडे. ही माझ्या आत्याची मुलगी, आरवलीतली आत्याची मुलगी, माई नाव तिचं, आणि आमचे भाऊजी आहेत. चला मंडळी, चला आता आत्याला आपल्या किंजळकरवाडीतल्या आत्याला माघारी माघारी येण्याची भेट देऊन आहे ना आता आपण धुलपवाडीमध्ये जातोय. अरे क्रिकेट चाललंय, सुट्टी पडली शाळेला, परीक्षा संपल्या? संपल्या परीक्षा? काय बोलताय, मजा आहे. खेळा खेळा. पालखी भेट कधी आहे तुमच्याकडे? शिंदे आंबेरे आणि कडवई गावची पालखी भेट, इथूनच जातो आपण पंधरा तारखेला ना? चला पंधरा तारखेला येतो. मला सरबत कोण पाजणार? अरे बघूया, मी त्या दिवशी येतो. रेकॉर्ड झालाय आता कॅमेरामध्ये. चालेल चला चला. फायनली धुलपवाडीमध्ये पोचलोय. आता इथून आत्याच्या घरी जाऊया पहिलं. गावाकडे अजून चाकरमाने आलेले दिसत नाहीत. चला जाऊ नको रे बाबा,
बा
झोपलेत की काय?
हो, लवकर काय.
चला मंडळी, आत्ताच आहे ना आत्याकडे येऊन जेवलोय मस्तपैकी आणि थोडा वेळ थांबलोय. आता कसं आहे, आपण कुठेही कोकणात गेलो तरी जेवणाचा आग्रह करतात, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलो, जेवलोय आणि आता परत निघालोय थेट आरवलीमध्ये. आत्यातला थोडंसं भेटलो, गप्पा मारल्या. आता याई आत्याचं थोडंसं वय झालं आहे, तर थोडंसं झोपली होती, मग त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही. आता थेट निघतोय आरवलीमध्ये. चला आई निघूया.
हा
आई पण आज जेवली आणि झोपली.
होय.
वाजलेत बरोबर साडेतीन.
उन्हात नको ना जाऊ म्हणीत.
आता उन्हातून थोडं ऊन सरलं. आत्या म्हणाली उन्हातून बुवा जाऊ नको, गावच्या माणसांचं बरोबर कॅल्क्युलेशन असतं. आता ती एवढी वयस्कर झाली आहे, पण ती म्हणते बाबा ऊन आहे, आत्ता काय जाऊ नको, थोडा वेळ थांब. आता बघा साडेतीन झाले, थोडंसं ऊन सरतं झालं, आता निघ. चला थेट पोचलोय आता आरवलीत. कसं आहे, ऊन भरपूर आहे गावाला. ह्या दरम्यान जर तुम्ही येत असाल तर पाण्याची बाटली सोबत ठेवा, मग घशाला एकदम कोरड पडते. माझ्या आरवलीतल्या आत्याकडे पोचलो आता. हा मग आज यांच्याकडे खेळे येणार आहेत, तर सारवण सुरवण करून आत्या इथे बसली होती, वाट बघत होती खेळ्यांची. देवांच्या खेळ्यांना गावाकडे महत्व आहे.
बाई, हो, कोण रे? हा?
कोण धावते धावते कोण?
अरे बघा,
अरे बघा काय तुमचा
हा तुम्ही काय तयार बसलात वाटतं, खेळ येतात म्हणून.
काय टाइम होय.
खेळ येतात तुमच्याकडे? कुठले खेळ आहेत आता?
आता ते इकडे गिरीत गावात नाही गावात काय होय.
काय ग? होय होय. चला आत्याच्या घरी येऊन पोचलोय आणि इथे माहीत पडलं की खेळे दाराशी येत आहेत. तुमच्याच गावातले? बरं बरं, तर चला त्यानिमित्ताने आपण आरवलीतले खेळे पण बघून जाऊ. <laughs> भवनीचे खेळे, देवाचे खेळे. चला मंडळी, देवाचे खेळे आलेत.
मंडळी, आरवलीतल्या आत्याच्या इथे आपण खेळे बघितले, पवनीचे देवाचे फिरते खेळे. खरं तर गाव तशी परंपरा असते, त्यातलाच आपण प्रकार म्हणूया. आता घरी निघतो. हा बघा, हा खेळा बघा कसे केले नातले
बोलतोय काहीतरी बोलला दिदव काय मा दिदव दिदू
खेले, कसे नातले ए असे दुदुदुम दुदुदुम.
सगळी याला बघ, याला घेऊन याल ना वरती शेती.
चला का टाटा कर, टाटा कर.
हा बाय.
ही माझ्या आरवलेली आतले आणि हे मामा आहेत. चला यांच्या घरी आज खेळे झाले. चला धावत पळत आता घरी जाऊया, कारण काय आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. सोनालीला मी सांगितलं नव्हतं किंवा सोनालीला तसं माहिती पडू दिलं नव्हतं. स्टेटसला पण तिला मी थोडंसं हे केलं होतं, ब्लॉक केलं आहे. सो स्टेटस ठेवलं आहे.
आज आज वाढदिवस आहे आज.
होय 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 मग <laughs> पाया पडतो.
हो बाय.
<laughs>
आज भावाचा माझ्या वाढदिवस काय हं?
माझा नाही, लग्नाचा.
लग्नात आता.
होय, आठ तारखेला.
लग्नाचा ग. त्याचा वाढदिवस कधी होतो
हं.
चला आता घरी जाऊया, केकची ऑर्डर देऊया, कारण सोनालीला माहिती पण नसेल मी स्टेटस वगैरे ठेवलं आहे, कारण तिला मी थोडंसं थोड्या वेळेसाठी ब्लॉक केलेला.
माहिती पण नाही.
चला आता इथून आता घरी जाऊ आणि लग्नाचा वाढदिवस पण सेलिब्रेट करू, केक कापू, साधा सुधा साधा सुधा.
साधा असू दे, असू दे.
<laughs> चला चला मंडळी, आज आहे ना दिवसभर आहे ना फिरत फिरत आहे ना भरपूर दमायला झालं. शेवटी मी आता घरी आलो आहे. आज केक आणायचं होतं आणि सोनालीला सरप्राईज द्यायचं होतं, पण केक भेटला नाही. मग तिच्या आवडीचा असलेल्या ठिकाणावरून आरूला घेऊन चायनीज घेऊन आलो आहे. आरू इकडे हां चला, सोनालीला थोडंसं सरप्राईज, तिला ॲक्च्युली चायनीज आवडतं तर तिथून घेऊन आलं. सोनाली, सोनाली लवकर ये, लवकर ये. Happy anniversary.
काय आहे?
Cake नाही आणला, तुझ्या आवडीच्या ठिकाणाहून चायनीज आणला.
मग खरंच?
मला माहिती होतं, सकाळी चेहरा बघितला.
मग विश का नाही केलं?
काय विश करायचं, झाले आता बरीच वर्ष.
का? हो तर म्हणून काय झालं?
चला पाहिला भरवतेस.
होय.
चला, सोनालीच्या आवडीचं चायनीज आणलंय आणि आमचा छोटू आहे. Happy anniversary. मंडळी, काल कसं झालं, रात्री घरी आलो आणि कॅमेराची बॅटरी संपली. सेलिब्रेट कसं केलं किंवा साजरा कसा केला आम्ही लग्नाचा वाढदिवस हे दाखवता आला नाही.
हो.
केक नव्हता आणला त्याच्यामुळे नाराज होतीस नक्की, पण तिला आवडत्या ठिकाणावरून थोडंसं जेवण घेऊन आलो होतो.
नाही. नाही, खरंच नाही. जेवण घेऊन.
यावेळी आपण बऱ्याच लोकांना सांगितलेलं की लग्नाचा व्हिडिओ दाखवू, तर शिमगोत्सव झाल्याच्या नंतर आपण आपल्या आपल्या आमच्या दोघांचा लग्नाचा व्हिडिओ नक्कीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आता शिमगोत्सव आहे, सोनालीची देखील घाई गडबड आहे.
हो.
आज आमच्याकडे खेळ येत आहेत दाराशी आहे ना, आणि मला जायचं आहे परत गुहागरला.
होय, संध्याकाळी.
सो अशी शिमग्याची धावपळ सुरू आहे. सो तुमचे ज्यांनी ज्यांनी कमेंट करून किंवा मग ज्याने ज्याने आहे ना व्हॉट्सअप मेसेज करून ज्यांनी ज्यांनी आम्हाला शुभाशीर्वाद पाठवले त्यांना खरंच मनापासून thank you, त्यांचे आभार.
Thank you.
सो मंडळी, हा होता धावपळीतला व्हिडिओ. आत्याला खरं तर माघारी गेलो होतो आणि काल वाढदिवस होता आठ
March.
March <laughs> आठ मार्च कधी कधी मी पण विसरतो. सोनालीला वाटलं की मी विसरलो सकाळी सकाळी,
हो, असंच वाटलं होतं.
मला आठवणीत होता, मी व्हिडिओमध्ये सांगितलंय तसंही. तर मंडळी, साध्या सोप्या पद्धतीने आम्ही लग्नाचा वाढदिवस साजरा केला आणि त्याचबरोबर आत्याला शिमग्यामध्ये सगळ्याच आत्यांना आम्ही माघारी जाऊन आलो. सो सो मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच आटपतो घेतोय, कारण आमच्या आता दाराशी खेळे येत आहेत आणि आमच्या दाराशी शिमगा पण आहे, त्याच्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
होय.
तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.